एक वरती रणजित बनसोडे बांबवडीकर आणि 3 वरती मोहिल शेठ धुमाळ सुसगावकर. गाड्या सुटल्या आणि गाड्यात लढत चालू झाली. दोन गाड्या पळतात आणि दोन गाड्याचा रणसंग्राम आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? आड्याल विठ्ठल आणि पड्याल बबलू आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली. पंचांचा निर्णय अंतिम. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो पहिल्याच गटाला. कोण झाला सेमीला पात्र? विठ्ठल का बबलू, Bakasur का सर्जा? त्यांचा निकाल सांगा. गाडी क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबर आला.